हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं पूजा स्मार्ट लाईफ चॅनलवरती. तर आज जे आहे तर ते आहे श्रावण महिन्यातला तिसरा सोमवार. तर सोमवारची जी देवपूजा आहे तर तीसुद्धा झाली, नित्यसेवासुद्धा झालेली आहे. आणि आज बघा किती छान जो आहे तर तो मला बेल मिळाला आहे. गेले दोन सोमवार जे आहे तर ते बेल व्यवस्थित मिळत नव्हता, थोडा थोडासा होता. तर असो, मनामध्ये भाव असेल तर काही ठीक आहे. तर छान बेल मिळाला आणि असं झालं आहे की आज बेल मिळाला आणि फुलं मिळाली नाही. तर म्हटलं असो, जे आहे ते आहे. तर आजची जी देवपूजा आहे तर तीसुद्धा छान झाली आहे. आणि आज जे आहे तर ते मी साबुदाणा खिचडी बनवते. तर साबुदाणा खिचडीची जी रेसिपी आहे तर ती माझ्या चॅनलवरती अपलोड आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. तर काय झालं ना की मी व्हिडिओ बनवला होता आणि एडिटसुद्धा केला, सर्व काही झालं होतं, फक्त व्हॉइस ओव्हर द्यायचा बाकी होता. जेव्हा मी सॅटर्डेला सकाळी जे आहे तर ते व्हॉइस ओव्हर द्यायला घेतलं तर तेव्हा बघितलं तर सगळा डिलीट झाला होता. म्हणजे एडिट झालेला व्हिडिओ डिलीट झाला. किती म्हणजे पूर्ण एक दिवस लागला होता मला तो व्हिडिओ बनवायला, एडिट करायला वगैरे, फक्त व्हॉइस ओव्हर द्यायचा बाकी होता. आणि संध्याकाळी खूप म्हणजे वेळ झाला होता, म्हणून म्हटलं असू दे की उद्या जे आहे तर ते व्हॉइस ओव्हर देईल. कारण जो शुक्रवारी व्हिडिओ येतो तर तो मी बुधवारी, मंगळवारी, बुधवारी किंवा गुरुवारी या तीन दिवसामध्येच मी अपलोड करून टाकते, शेड्यूल करून ठेवते, म्हणजे तो बरोबर टायमावरती तुमच्यापर्यंत पोचतो. तर असंच मी काय केलं की शुक्रवारी सॅटर्डेला जो आहे तर तो भाऊ येणार होता, म्हणून मग पटापट कामं वगैरे आवरली आणि म्हटलं व्हॉइस ओव्हर देऊन घ्यावा, बघते तर व्हिडिओच नाही आहे. तर असं जे आहे तर ते झालेलं माझ्यासोबत. म्हणजे काय झालं ना की मोबाईलमध्ये माझ्या स्टोरेज नाही राहिलं आहे, मोबाईल हँग होत होता, स्टोरेज पूर्ण फुल झालं आहे. म्हणून मग मी व्हिडिओ जे आहे तर ते बनवलेले व्हिडिओ, फोटो वगैरे असतात तर ते डिलीट करायला घेतले आणि कळालंच नाही कधी तो व्हिडिओ डिलीट झाला आहे ते.
तर म्हटलं असो आता काय करणार आहे. तर मूड खूप ऑफ झाला होता, कारण एक पूर्ण दिवस घालवला मी त्या व्हिडिओसाठी आणि व्हिडिओ डिलीट झाला. तर असो दहा मिनटाचा जो टाईम असतो तर तो टाईम लावून आपण आपल्या घराला खूप छान जे आहे तर ते क्लीन करू शकतो. खूप म्हणजे जास्त असं काही नाही, पण फक्त दहा मिनटाचा टायमर जो आहे तर तेवढा तुम्ही लावला तर तेवढ्या याच्यामध्ये तुमचं बरंचसं काम होतं. तर इथे जे आहे तर ते मी मिरच्या घेतल्या होत्या, मला मिरच्यांची गरज होती म्हणून मी मिरच्या घेतल्या. तर त्या जेव्हा पण मी मिरच्या, कोथिंबीर वगैरे आलं असं घेतलं ना तर असं एका ताटामध्ये काढून घेते आणि तो जो डबा असतो तर तो असा पुसून घेते. जेवढं हवं आहे आपल्याला तेवढं घ्यायचं जेवणासाठी आणि बाकीचं जे आहे तर ते निवडून बघायचं, त्याच्यामध्ये काही खराब वगैरे झालं असेल तर ते मी काढून टाकते आणि चांगलं असेल तर ते पुसून, डबा पुसून आणि ते सामान जे आहे तर ते थोडंसं पुसून घेते आणि परत ठेवून देते, म्हणजे ते व्यवस्थित राहतं. आणि याच्यामध्ये जे आहे ना तर ह्या मिरच्या थोड्याशा खराब झाल्या होत्या, म्हणजे दोन तीन ज्या मिरच्या आहे तर त्या अशा खराब झाल्या होत्या म्हणून मग त्या मी काढून टाकल्या आणि ते जे उरलेल्या मिरच्या होत्या तर त्याच्यातल्या मला घ्यायच्या तेवढ्या घेतल्या आणि बाकीच्या जे आहे तर ते असं पॅक करून ठेवून दिल्या. म्हणजे आता दुसऱ्या वेळेस घेईपर्यंत जे आहे ना तर ती मिरच्या छान राहील आणि खराबसुद्धा होणार नाही. म्हणजे प्रत्येक वेळेस तसंच होतं की जेव्हा कोथिंबीर वगैरे पण मला घ्यायची असेल तर ती मी पूर्ण डब्बा जो आहे तर तो एका ताटामध्ये खाली करते, कोथिंबीर घ्यायची तेवढी घेते आणि परत तो डबा जो आहे तर ते पुसून घेते आणि कोथिंबीर थोडीशी जी आहे तर ती टॅप टॅप करून पुसून घेते आणि बाकीची भरून ठेवते, म्हणजे कोथिंबीरसुद्धा खराब होत नाही. असे प्रत्येक वस्तू जी आहे तर ते मी करते. पण जेव्हा टाईम असेल तर तेव्हा ते बरं पडतं, जेव्हा सकाळची वेळ असते तर तेव्हा नाही होत. तर त्याला काही जास्त वेळ लागत नाही, अगदी दोन ते तीन मिनटामध्ये जे आहे तर ते होऊन जातं. माझी सगळी घरातली कामं आवरली आणि मग नंतर जे आहे तर ते माझ्याच होतं की आजचं काय काम आहे क्लिनिंगमध्ये. तर ही जी मांडणी आहे तर ही मला क्लीन करायची होती, म्हणजे मांडणी मी क्लीन केली आहे, पंधरा वीस दिवस झाले, पण याच्यावरती जे डबे असतात ना तर त्याच्यावरती खूप जास्त धूळ बसते. आणि हे जे नेहमी डबे आपण हात वगैरे लावतो तर कधी पिठाचे, मिठाचे, तेलाचे वगैरे हात लागतात तर ते तसेच राहून जातात. आता सक संध्याकाळचं जे असेल तर ते मी तेव्हाच्या तेव्हा पुसूनच ठेवते, पण हे जे सकाळचं असतं ना तर हे असंच राहून जातं. तर हे बघा याच्यावरती किती धूळ झाली आणि आठ ते सात ते आठ दिवसच झाली, कारण विंडो वगैरे ओपन असतात आणि धूळ वगैरे येते घरामध्ये, तर ते असं पुसून घेतलं तर बरं पडतं. दर महिन्याला जे आहे तर प्रत्येक महिन्याला माझी डीप क्लिनिंग असते किचनची, म्हणजे सगळ्याच रूमांची असते, पण किचनमध्ये जे आहे तर ते जास्तच खराब होत असतं, म्हणून मग दर महिन्याला जे आहे तर ते मी डीप क्लीन करत असते. आणि हे जे कंटेनर वगैरे आहे, जे मोठे डबे पण असतात तर त्याला पिठाचे, मिठाचे वगैरे हात जे लागलेले असतात आपले तर ते सुद्धा क्लीन होऊन जातात आणि त्याच्यासोबतच जी धूळ वगैरे असते तर तीसुद्धा क्लीन होऊन जाते.
मी डबे माझ्या च म्हणजे फॅमिलीनुसार डबे घेतले. हे जे डबे आहे रेड कॅपवाले तर ते अर्धा किलोचे आहे आणि जे वरती ठेवले ते स्टीलच्या कॅपवाले दिसते तर ते एक किलोचे. म्हणजे मला पंधरा वीस दिवस जेवढं सामान लागतं तर तेवढंच सामान जे आहे तर याच्यामध्ये बसतं. नंतर तो कंटेनर जो आहे तर तो खाली झाल्याच्यानंतर क्लीन करून नंतरच मग त्याच्यामध्ये जे आहे तर ते मी सामान भरत असते. तर फक्त मला बारा मिनटं लागले आणि बारा मिनटामध्ये जे आहे ना तर ही पूर्ण मांडणी क्लीन झाली. आता माझ्याकडे जास्त डबे आहे असं तुम्हाला वाटत असेल तर तुमच्याकडे जर कमी असेल तर पाच ते सात मिनटामध्ये सुद्धा तुम्ही हो करू शकता. हवं तर तुम्ही टायमर लावा, किती वेळामध्ये तुम्ही करू शकता. आता ही जी खालची डबे आहे चहा पावडर साखरची वगैरे तर ती जी डबे आहे तर ती रोज सकाळ संध्याकाळ जी आहे तर ती मला पाहिजेत असती. त्याच्यामुळे त्याला थोडंसं सकाळी तर मी कुठलाच डबा क्लीन करून ठेवत नाही, कारण घाई गडबड वगैरे असते, मिस्टरांचा टिफिन वगैरे असतो, मुलांचा असतो, त्याच्यामुळे. तर आता जे आहे तर ते क्लीन करून घेते आणि संध्याकाळी जे आहे तर ते संध्याकाळी पण जेवढ्या डब्यांना मी हात लावलेला असतो तर तेवढा क्लीन करून घेते आणि आठवड्यातून एक दिवस जो ठरलेला असतो तर तो सुद्धा क्लीन करून घेते. तर फक्त दहा मिनटं लावूनसुद्धा तुम्ही क्लिनिंग करू शकता. म्हणजे दहा मिनटंच लावून जे क्लिनिंग होते तर ते क्लिनिंगसुद्धा होऊन जाते आणि घरसुद्धा क्लीन होतं. तर इथे जे आहे तर ते मी स्वामींना राखी बांधली, त्या दिवशी व्हिडिओ काढायला जमलं नाही. आणि इकडे जे आहे तर ते तुळशीला बांधली, म्हणजे झाडांना बांधतातच आमच्या इकडे, पण मी जी आहे तर ती तुळशीला बांधते आणि एक जी आहे तर ती स्वामींना. आणि इथे हे बघा पंधरा दिवसात जी आहे तर ती दोन ब्रह्मकमळाची फुलं आली आहे. आणि ही जी आहे ना तर अशी बाहेरच्या साईडला जे आहे तर ते लटकलेलं असतं, अजून खूप जास्त ते जे आहे तर ते मोठं होतं. तसं मी फुलल्याच्या नंतर तुमच्यासोबत शेअर करेल. तर हे झाड बघा किती छान किती मोठं झालं. फक्त मी एक जी हे असतं पान तर त्याच्यापासून लावलं आहे आणि आता ही कुंडीसुद्धा त्याला छोटी पडायला लागली आहे. थोडी मोठी कुंडी आणेल आणि जे ते जे आहे तर ते ट्रान्सफर करेल. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.